नमस्कार मंडळी, मी दीपेश परब स्वागत करते तुमचा कोकणसाद लाईव्हच्या या विशेष भागात. मंडळी, आपल्या कोकणात विविध खाद्यपदार्थ हे जगभरात प्रसिद्ध असत आणि कोकणातल्या प्रत्येक ग्रामीण भागात म्हटलं किंवा प्रत्येक घरात हे खाद्यपदार्थ आपणाक बघूक मिळतात, सकाळच्या नाश्त्यापासून ते रात्रीच्या जेवणापर्यंत. त्याच प्रकारे आपल्या वेंगुर्ल्यातही अनेक खाद्यपदार्थ आपणाक बघूक मिळतात. मागच्या भागात आपण बघितले चौकोनी पाव आणि आता आपण जातो वेंगुर्ल्यातल्या अशाच एका फेमस हॉटेलात की त्यांच्याकडे काळ्या वाटाण्याची उसळ आणि त्याच्याबरोबर आंबोळीची भाकरी आणि हे चौकोनी पाव दिले जातात. प्रसिद्ध असा वेंगुर्ल्यात ह्या हॉटेल आणि बरेचसे लोक ही काळ्या वाटाण्याची उसळ खाऊक सकाळपासून थंय असतात. म्हणजे सकाळी सात किंवा आठ नंतर थंय गर्दी होता आणि जवळजवळ बघता बघता दुपारी या संपूर्ण नाश्ता संप संपानसुद्धा जाता. शेवटी शेवटी मेळना पण नाही नाश्ता. आणि अशाच प्रकारे आपण त्यांका भेट दितलो. सकाळी सकाळी लवकर निघालो घरातून. तुम्ही वातावरण बघू शकतात, थंडीचे दिवस असत आणि मस्तपैकी उजवडलेला असा आणि ह्या वातावरण तुम्ही बघू शकतात. मी असे तुळस पलतड च्या ठिकाणी असय आणि एक प्रसन्न वातावरण आपणाक या ठिकाणी दिसता. तर मग जाऊया हॉटेलात आणि त्यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. तर मंडळी, मी असं वेंगुर्ला राऊळवाड्यातल्या फेमस गण्याच्या हॉटेलात, म्हणजे तुम्ही बोर्ड बघू शकतात. काही टोपण नावानंच ही हॉटेला बरीचशी फेमस असतात. श्री महालक्ष्मी हॉटेल या हॉटेलचं नाव हा आणि मात्र गण्याचं हॉटेल म्हणूनच फेमस आहे. आणि ह्यांच्याकडची काळ्या वाटाण्याची उसळ, आंबोळ्याची भाकरी, ते तसाच घावणे हैसर फेमस आहेत. आणि च कोणाक चौकोनी पाव होय तर चौकोनी पावसुद्धा हैसर मिळतात. काळ्या वाटाण्याची उसळ ही वेंगुर्ल्यात अगोदरपासून फेमस होती. ती म्हणजे नारायण बोके म्हणून एक हॉटेल होता वेंगुर्ल्यात, त्यांची ही काळ्या वाटाण्याची उसळ फेमस होती आणि बरेचसे लोक त्यांच्याकडे ती सेपरेट ती उसळ खाऊ येवचे. आणि तीच संस्कृती किंवा तीच काळ्या वाटाण्याची ती टेस्ट म्हणा किंवा तीच जपान ठेवण्याचं काम ह्या गण्या म्हणजे गण्याच्या हॉटेलान केलेला. म्हणजे त्यांचं नाव आता त्यांच्या मिसेसच्या नावाने हॉटेल गौरी गणेश शिरसाट आणि यांच्यानी ती टिकवून ठेवण्याचं काम केलेलं आहे. माग गेली अकरा वर्ष ते ह्या हॉटेल व्यवसायात असत आणि काळ्या वाटाण्याची उसळ, आंबोळीची भाकरी, घावणे हे ह्याचे फेमस असत. आपल्या कोकणात आपणाक माहीतच आहे की आंबोळीची भाकरी आणि घावणे हे प्रत्येक घराघरात मिळतात. मात्र सकाळी सकाळी काही लोक कामाक जाणारे असतात किंवा काही लोक विविध विविध ठिकाणी जाणारे असतात आणि तांकां नाश्ता ह्या लवकर होय असता आणि ता हे हयसर ह्या गण्याच्या हॉटेलात मेळटा. तर आपण त्यांच्या हॉटेलाक भेट दिवया. तुम्ही बाहेरून बघू शकतात हॉटेल कसा असा, एक साधारण एक जुना कसा हॉटेल हा आणि एक झोपडी कसा हॉटेल हा, वरती आपणाक पत्रे दिसतात. एक एकदम साधा हॉटेल हा. मात्र तुमका तुम्ही या हॉटेल बाहेरून बघितलात तर वाटायचं नाही की आतमध्ये बाहेरच्या लोकांका येणाऱ्यांका म्हटलं साधाच हॉटेल हा, काय मिळतला. मात्र आतमध्ये गेल्यानंतर गॅरंटेड तुम्ही नाश्ता पोटभर नाश्ता केल्याशिवाय बाहेर येवच्यात नाही, ही गॅरंटी हा. अनेक पर्यटक वेंगुर्ल्यात येतात. काही पर्यटकांका म्हणजे हॉटेल बाहेरून बघून वाटणार नाही की आतमध्ये काय मिळत असा, मात्र तुम्ही न नक्की हय येऊ शकतात. ह्यांचा ह्यांचा जो नाश्ता आहे ह्यो तुम्ही खाल्ल्याशिवाय बाहेरच पडायच्यात नाही, ही गॅरंटी आहे. चला हॉटेलात जाऊया आणि त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया, कशा पद्धतीने त्यांनी ही चा चालू ठेवली आणि कसो प्रतिसाद त्यांका हेका मिळता. माझ्या बरोबर असत ह्या हॉटेलचे मालक हे आणि यांची पत्नी, हे दोघंच जण ह्या हॉटेल चालयतात गेली अकरा वर्ष. आणि हॉटेल तुम्ही बघू शकतात. आता गर्दी होऊक चालू होतली. त्यांच्यानी माका अगोदरच रिक्वेस्ट केलेली की जरा लवकर या, कारण गर्दीत आमका वाव मेळना नाही हॉटेलात. कारण सकाळी साडेसात किंवा साडेसात नंतर सुरुवात होता, खरी सात नंतरच सुरुवात होता. काही कामगार असतात, नाश्ता पार्सल वगैरे नेऊक यांच्याकडे चालूच असतात. मात्र जी बाकीचे हयसर बसान नाश्ता करणारे असतात ती गर्दी तुमका सात नंतर चालू होता आणि त्याच्यामुळे त्यांनी रिक्वेस्ट केली लवकर या आणि आम्ही लवकर इलेलो असो. आता थोड्या वेळान गर्दी चालू होतली, त्याच्या आधी त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया की कशा पद्धतीने त्यांचा हे हॉटेल चालतं आणि याच्यात काय काय पदार्थ मिळतात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं कोकणसाद लाईव्हमध्ये. वेंगुर्ल्यात बघितलेले अनेक खाद्यपदार्थ फेमस असतात आणि ह्याच्यात तुमची जी काळ्या वाटाण्याची उसळ ती सगळीकडे म्हणजे जय जय जातो थंय ऐकाक मेळटा गण्याची काळ्या वाटाण्याची उसळ. तर आणखी कशा पद्धतीने ही तुम्ही फेमस आहा, म्हणजे कधीपासून ही सुरुवात केलात, तर पहिला काय सांगाल?
हां, तेव्हा नारायण बोकाकडे म्हणून एक प्रसिद्ध हॉटेल होता, त्याकडे काळ्या वाटाण्याची उसळ त्याच्याशिवाय काय प्र हे नाही. म्हणजे काळ्या वाटाण्याची उसळ म्हटल्यानंतर वेंगुर्ल्यात नारायण बोको फेमस पहिलं. त्यानंतर काही काळानंतर तो हॉटेल बंद झाला, सेंट लूक हॉस्पिटल बंद झाल्यानंतर आम्ही म्हटलं आता हो म्हटलं आपण काहीतरी एक वारसो चालू करूया पुढे म्हटले. पण आम्ही एक काळ्या वाटाण्याची उसळ आम्ही थोडी पहिली सुरुवात केली. आम्ही छोटासा दुकान होता म्हणून आपला, म्हणजे त्याच्यात आम्ही आमच्या ह्याच्यात प्रसिद्धी झाली बाबा याच्याकडे चांगली नारायण बोक्यासारखीच उसळ मिळतात जशी, त्याच्यामुळे अशी वाढत वाढत गिरायकं आपापणच येऊक लागली. त्याच्यामुळे काळा वाटाणा उसळ आता नारायण बोको म्हणजे माकाच म्हणतात, आता गणेशाकच नारायण बोको म्हणतात. <clears throat>
आणि ह्या काळ्या वाटाण्याच्या उसळ बरोबर आणखी काय हयसर अ, मिळतात?
काळ्या वाटाण्याच्या उसळीबरोबर आंबोळी, घावण, चौकनी पाव <clears throat> हे रोजचे चालू असतात रेग्युलर. हां,
म्हणजे जास्तीत जास्त काळ्या वाटाण्याची उसळ, आंबोळी, घावणे आणि चौकोनी पाव खाऊकच लोक हयसर जास्तीत जास्त येतात.
लोक आणि पर्यटक पण तेच घावणं आणि आंबोळी हे जास्त, आणि चौकणी पाव त्यांका खंय भेटणार नाही वेंगुर्ल्याशिवाय, त्याच्यामुळे चौकनी पाव आणि सुकी उसळ पण ती पण भरपूर खपता, खाऊ घेतात लोका.
आता पर्यटकांचं म्हटलं तर आता बाहेरून जे पर्यटक येतात त्यांका एक अ, हॉटेल म्हटल्यानंतर अ, एक मोठा हॉटेल असं दिसतं, मात्र आम्ही बाहेरून बघितल्यानंतर एक साधीशी झोपडी टाईपच हॉटेल तुमचा असा आणि त्याच्यात ह्या तुम्ही क्वालिटीवर भर दिल्यात, अ, त्याच्याबद्दल काय सांगता?
का असं आता लो हायफाय हॉटेल बघितला तर आतमध्ये तसे काही टेस्टी वगैरे पदार्थ काही नसतात, फक्त दिसण्यापासून बाहेरसून बरा असता. लोकांनी आत येऊन मिल्यानंतर इकडे खाऊन बघतो, अरे बा म्हणतो चांगला जो झोपडा असा तुझ्याकडे चांगली क्वालिटी हा, म्हणजे पदार्थ कुठचोही घेतलो तरी, चहा घेतलो तरी तो चांगलो असा, उसळ घेतली पातळ जरी ग्रेव्ही असा ती ती उसळ चांगली असा, सुकी उसळ तर तुमची एक नंबर जा, पण पातळ उसळ पण बरी आहे. त्याच्यामुळे आम्ही ह्या हॉटेल हायफाय अशी आम्ही काय बघलो नाही, आमका चांगला खाद्य आणि टेस्ट भेटली का आमका बाकी काही नको, असे लोक काय काय सांगतात. आमच्याकडे बरेच डॉक्टर, वकील, जज वगैरे सगळे आमच्याकडे नाश्ता घेतात, पार्सल वगैरे घेऊन. ते म्हणतात काही करू नका तुम्ही, जेवढा असा तेवढा तुम्ही फक्त असं हॉटेल ठेवा आणि आमका ह्याच्यातच आनंद आहे, खाऊक म्हणता बसा झोपडीत बसा ना, हायफाय हॉटेल किंवा ए सी आमका नको म्हणा.
अ, म्हणजे बरोबर आपण अ, म्हटला हायफाय हॉटेल बरेचसे ठिकाणी आपण जातो, मोठमोठे हॉटेल असतात, पण ज्या पारंपरिक आपला जो असा थंय बसान खाऊकच लोकांका ज- आवडता. अ, काळ्या वाटाण्याची उसळ ही फेमस आहे तुमच्या हॉटेलात. अ, कशा पद्धतीने ही तुम्ही अ, म्हणजे टिकवून ठेवलात? म्हणजे आता ब- नारायण बोके ही पहिल्यापासून फेमस होती, मग त्यांची टेस्ट ही तुमका माहिती होती काय?
हो, आम्ही ती खाल्लेली उसळ, कारण का आम्ही तेव्हा व्हिडिओ घेऊन जाऊ ना, व्हिडिओ नेऊ तेव्हा आम्ही व्हिडिओ नेलो का घराकडे आणून ठेवलो का आम्ही पाच सहा पोरगे आम्ही ते म्हणाला नाश्त्या का खंय जाऊया बाबा, तर नारायण बोक्याकडे उसळ खाऊक जाऊया. त्यामुळे आम्ही ती उसळ खाल्ल्यामुळे आमका त्याचो एक टेस्ट कळली, आमका काय असा ह्यातला कळला. तर आणि काही काळानंतर हॉटेल बंद झाल्यानंतर आम्ही मग तो येऊन आम्ही हॉटेल मग आम्ही सुकी उसळ इकडे आम्ही चालू केली, म्हणजे ते आम्ही टेस्ट बघितली तेव्हा, त्याच्यामुळे तशी टेस्ट आता आम्ही ती ठेवलेली आहे नारायण बोकाच्या हॉटेलसारखी, त्याच्यामुळे लोक आमच्याकडे ह्या उसळसाठी खासपणाने येतात आमच्याकडे.
अ, आणि एक अ, विचारते म्हणजे आपले जे ह्याचे वेंगुर्ल्यातले चाकरमानी वगैरे असत ते मुंबईत असत किंवा जुने लोकसुद्धा बरेचसे असत, मग ते तुमच्या हे हॉटेल दिल्यावर त्या हॉटेलची नारायण बोक्यांच्या हॉटेलची आठवण काढतात काय?
बरोबर, आठवण काढतात, आठवण काढतात, आठवण जरूर आठवण काढतात.
अ, अ,
वा वा गणेश मावालो तुझी नारायण बोक्यासारखीच ह्या असं उसळ मावालो, काही फरक नाही मावालो, उलट तुझी क्वांटिटी पण जास्त हा, टेस्ट असा मावालो आणि सेम नारायण बोक्यासारखी उसळ.
अ, साधारण सकाळी अ, किती वाजल्यापासून तुमचा ह्यो संपूर्ण व्याप सुरू होता?
सकाळी आम्ही साडेतीन वाजता उठतो बरोबर.
साडेतीन.
साडेतीन वाजता उठल्यानंतर आम्ही सगळ्या फोडणी बिडणी घालून आम्ही सव्वा सहा साडेसहा वाजता आम्ही इकडे रेडी नाश्ता आमचा. हॉटेल आम्ही साडेसहाच्या आधीच उघडतो.
सुकी उसळ, आंबोळी, बटाटा भाजी ही सकाळी आमच्याकडे मिळतं. आंबोळी वगैरे साडेसहा वाजता इल्यानंतर.
बरोबर. आणि ह्या संपूर्ण तुमका म्हणजे एक तुम्ही तुमची एक वेगळी ओळखच निर्माण केल्यात वेंगुर्ल्यात. खरं म्हणजे जर जुनी खूप हॉटेलं असत वेंगुर्ल्यात, मात्र नवीन अकरा वर्षापूर्वी तुम्ही चालू करून आज तुमची काळ्या वाटाण्याची उसळ संपूर्ण माका दिसता सिंधुदुर्गात नाही तर पूर्ण मुंबईपर्यंत फेमस झालेली आहे. आणि ह्या संपूर्ण तुमका ह्याच्यात साथ दितात तुमचे पत्नी असत बरोबर, आपण त्यांच्याशी पण बोलाया. वहिनी, माका दिसता तुमच्या नावानंच हॉटेल असा, बाहेर आम्ही बोर्डार बघितला तर मात्र गण्याची गण्याच्या नावाने हॉटेल फेमस आहे, त्याच्याबद्दल काय सांगशाल
<laughs> काय?
तुम्ही? म्हणजे कशा पद्धतीने हे तुम्ही त्यांका साथ देतात, कधीपासून सुरुवात कशी केलात? तुमका सुद्धा सकाळी तीन वाजता उठायचं लागता, घरातले सुद्धा परत कामं असतात, ता कसा काय हँडल करता?
साडेतीन वाजता न उठून आम्ही ही म्हणजे साडेसहा वाजता गर्दी होता ना, मग त्याच्यामुळे आमका सकाळीच उठान ती करूचीच लागता. सळा फोडणी वगैरे घालून मग आम्ही त्यात का बटाटा भाजी करतो, परत आंबोळी काढायची असते आणि आम्ही दोघंच माणसं, मग आम्ही दोघांनी करतो, आम्ही दुसऱ्याच्या हातात देत नाही.
बरोबर.
आम्ही म्हणजे ती क्वांटिटी आहे किंवा टेस्ट ती र ती म्हणजे कायम टिकाक हवी म्हणून ही आम्ही कशासाठी खटपट करतो. आणि लोकांना लोकांका कसा आनंद मिळावा, भरपूर पोटभर खावंसं खाण्यासाठी आम्ही पैशासाठी हे कर हे होत नाही, हे करत नाही.
बरोबर. आणि साधारण दुपारी किती वाजेपर्यंत या तुमचा सुरू असता?
तर ते हां, साडेबारा एकपर्यंत करतो आम्ही. कसं ता म्हणजे फ्रेश अन्न हे देऊचा प्रयत्न करतो आम्ही. जर समजा साडे अकरा वाजता जर संपली उसळ तरी आम्ही दुकान बंद करतो, पण आम्ही फ्रेश माल करून लोकां म्हणजे गर्दी व्हावी म्हणून आम्ही अशी एक हे करतो.
साधारण तुमच्याकडे येत आहे साधारण आता माका एक हयसर काळ्या वाटाण्याचो टोप दिसता, असे किती टोप तुमचे संपूर्ण दिवसात जातात?
ते तीन टोप जातात असे संपूर्ण तीन आणि ग्रेव्हीचे दोन टोप, पातळ उसळ.
फक्त काळ्या वाटाण्याचे तीन. बरोबर.
साडेबारापर्यंत.
साडेबारापर्यंत, पावणे एक साडेबारापर्यंत आम्ही असतोच.
आणि आंबोळे पण फ्रेश काढून देतात, आणि कोणा घावणे वय असले तर
अरे फ्रेश फ्रेश हो. घावणे वय असले तरी फ्रेश लगेच देतो आम्ही काढून.
म्हणजे लगेचच्या लगेच काढून देतात, काढून ठेवणार.
काढून ठेवणं नका. कधी आपल्या लवकर कोणी इलो कस्टमर तर गरम मिळतात.
बरोबर.
एखाद्या वेळी जरी समजा अर्ध एक तास झालो तर अर्धा तासाचे असे काढलेले असतात, असे गरमच असतात असे, पण जरा थंड आले, पण फ्रेशच माल असतो असं का हे करून ठेवणं ना आम्ही. आणि आमच्याकडे एक उसळ आधी रवनाच नाही काळ्या वाटाण्याची, त्याच्या
हो, म्हणजे ती प्रसिद्ध ती संपताच, कोणाक उशिरा जो येत तेका मेळना नाही.
हा मिळणार नाही.
बरोबर आहे. आणि ह्याच्याबरोबर तुम्ही
त्याच्यामुळे कस्टमर लोक लवकरच येऊन घेऊन जातात उसळ. का तर बाबा गण्याकडची उसळ मग अकराच्या पुढे मिळायची नाही.
ह्याच्याबरोबर भजी सुद्धा कोणा
कांदा भजी पण असतात, बटाटा भाजी, कांदा भजी, चौकनी पाव, उसळ, पातळ उसळ <clears throat> हे सगळं आमच्याकडे रेग्युलर चालूच असतं.
आणि आपल्या कोकणातल्या माणसांका जास्त हायफाय काय आवडणार नाही, फक्त ह्याच आवडता की कांदा उसळ पाव, कांदा भजी, बटाटा वडे आणि आंबोळे जास्त. आता आता घावण पण आम्ही चालू केलं लोकांच्या, म्हणजे कस्टमर आमकां सांगता तुम्ही घावण चालू करा. आता आंबोळे ठेवल्यात पण आम्ही आता हे घावण पण चालू केलेत का तर लोकां बघ कस्टमर तो परतान जाता का म्हणे का तर बा तुमच्याकडे आंबोळी या घावण नाही, म्हणून आम्ही घावण पण चालू केली. म्हणजे येणाऱ्या ज्या कस्टमराक घावण पण उपलब्ध होतली मेळीत इल्यानंतर. रविवारचा चिकन असतं आमच्याकडे,
बरोबर, म्हणजे चिकनसुद्धा रविवार वाराकट येतं.
रविवारी चिकन, वाराक चिकन असता एकच आठवड्यात नाही एकदा रविवारी चिकन फक्त. बाकीचे एक आमचा रेग्युलर ह्याचा शाकाहारीच असतं आमच्याकडे.
निश्चितच आता तुमच्याकडे गर्दी होऊक सुरू झाली. अ, त्याच्या अ, म्हणजे एक साधा हॉटेल मात्र क्वालिटीवरती अ, त्यांच्यानी भर दिलेली असा. नवरा आणि बायको दोघंच मिळून या हॉटेल चालयतात. गण्याच्या अ, नावान, गण्या त्यांच्या नावान फेमस फेमस हॉटेल हा. <clears throat> काळ्या वाटाण्याची उसळ, आंबोळीची भाकरी, त्याचप्रमाणे घावणे हय खूप फेमस मिळतात. अ, निश्चितच तुम्ही सुद्धा कधी वेंगुर्ल्यात इलात तर नक्की या हॉटेलाक भेट द्या. आपल्या म, स जो मेन सावंतवाडी वेंगुर्ला जो रोड हा तुळस मार्गे, त्याच रोडाक अ, लागानच ह्या हॉटेल असा. पॉवर हाऊसच्या जरा पुढे ह्या हॉटेल असा आणि तुम्ही इलात नक्कीच भेट द्या. बाहेरचे पर्यटकसुद्धा जर इलात तर या हॉटेलाक नक्कीच भेट द्या. बाहेरून तुमका जरी हॉटेल साधा दिसत असला तरी आतमध्ये इल्यानंतर मात्र नाश्ता केल्याशिवाय, तुम्ही पोटभर नाश्ता केल्याशिवाय बाहेर जावच्यात नाही ही गॅरंटी असा. आणि संपूर्ण वेंगुर्ला सहित सगळ्या पंचक्रोशीत ते लोक हयसर सकाळी नाश्त्याक आवर्जून येतात. अ, आणि राऊळवाड्यात या हॉटेल असा, त्याच्यामुळे नक्कीच या हॉटेलाक अ, भेट द्या. आणि आम्ही सुद्धा आता सकाळी इलो ह्या हॉटेल अ, नाश्ता हयसर करतो. अ, आम्ही रोजच येतो म्हणा, किंवा आता इलो तर आता नाश्ता करून घेतो. तुम्ही सुद्धा कधी इलात तर भेट द्या. दीपेश परब, वेंगुर्ला.